त्यांनी दुःख दिलं. कालांतरानं मग अनेक सोबतचे संत महात्म्याला हृदयात ठेवलं. एक एक सोबत जातं इथं त्यावेळेस आपल्याला अनंत दुःख होतं. आणि ज्या नातेवाईकाला आपण ज समजलं आपले आपलं म्हणून त्यांना जवळ ठेवलं, ते सगळे सोडून जाणार आहेत. आणि ज्यावेळेस ते सोडून जातात त्यावेळेस किती दुःख होतं. मग आपण सोडून जाणाऱ्यांना, नष्ट होणाऱ्याला हृदयात ठेवलं. जे नष्ट होतं ते आपण हृदयात ठेवलं, जे सोडून जातं ते आपण हृदयात ठेवलं. मग ते म्हणे मी हे सगळं हृदयात ठेवलं, पण याच्यापासून मला काय झालं, दुःखच झालं. आता आपले नातेवाईक आपल्या हृदयात ठेवले, पण गेले ना सगळे सोडून, आणि जाणारेच सगळे सोडून. आता संपत्ती हृदयात ठेवली, ती पण एक दिवस नष्ट होती. कधी कधी आपल्या देखत देखत काही त्याच्यावर घाले येऊ शकते. आपल्याकडे लई संपत्ती असन अतिरेक करून गेलेली तर सरकारची धाड पडू शकते.
हो, पडू.
आणि इतकं मग त्याच्याबद्दल आपल्याला किती प्रेम वाढलेलं असतं त्या संपत्तीबद्दल. आणि ती आपल्या देखत देखत इकडून या ना तुम्ही थोडंसं, तुमच्या अंगावर ऊन येऊ राहिलं.
नाही नाही, बसा बसा, काही नाही, एवढं पुढं पडत नाही करा तुम्ही.
मग ते दुःख देतं म्हणे, हे सगळं दुःख देतं. मग काय ठेवा बा हृदयात? मग ते म्हणे मला जेव्हा श्री गुरुने उपदेश केला तर श्री गुरु कोण, तर माझे मोठे बंधू निवृत्तीनाथ यांनी मला उपदेश केला त्या ज्ञानाचा. कोणत्या ज्ञानाचा? आदिनाथ गुरु. जे आदिनाथांना उमेला उपदेश केला आणि उमेला उपदेश करताना मच्छिंद्रनाथांना माशीच्या पोटात ते ज्ञान ऐकलं. मग त्या मच्छिंद्रनाथांना ते ज्ञान गोरक्षाला दिलं आणि मग ते गोरक्षाने गहिनीनाथाला दिलं, गहिनीनाथाने निवृत्तीनाथाला दिलं. अशी ती आलेली परंपरा. आणि मग ते निवृत्तीनाथांना ते ज्ञान मला दिलं म्हणे. आणि मग मला कळालं की हे ज्ञान तर इतकं महान आहे की ह्या ज्ञानाना सगळा समाज सुखी होऊ शकतो. मग हे समाज तर सगळे दुःखी दिसू राहिले, यांच्याकडे काय कमी नाही आज तरी हे दुःखी आहे. मग हे संपत्तीनं सुखी होऊ शकत नाही. हे यांना काय सुंदर शरीर भेटल्या नाही कोणी सुखी होत नाही, यांना संतती झाल्या नाही सुखी होत नाही. मग यांना या ज्ञानाची गरज आहे. मग ते निवृत्तीनाथाला म्हणता की गुरु महाराज तुम्ही माझ्यावर एक कृपा करा की तुम्ही आपल्या आईला वचन दिलेलं आहे की तुम्ही आई आई ज्यावेळेस आपल्याला सोडून गेली त्यावेळेस तुम्ही आईला वचन दिलं की आई म्हणे का ज्ञानोबाचा हट्ट
बरोबर.
ज्ञानोबाचा हट्ट पूर्ण करणं निवृत्ती हे तुझं कार्य आहे. कारण की तुला आता आईची आणि वडिलाच्या दोन्ही भूमिका तुला निभवायच्या. असं निवृत्तीनाथा खांदे निवृत्तीनाथाच्या खांद्यावर ह्या तिन्ही भावंडाचं ओझं टाकलं आणि ते जलसमाधी घेण्याला गेले निघून. मग निवृत्तीनाथाला हे प्रश्न पुढं मांडला ज्ञानेश्वर महाराजांना, तुम्ही माझा हट्ट पूर्ण करणार असं तुम्ही आईला वचन दिलं म्हणे. मग माझा एकच हट्ट आहे, का हे परंपरेनं आलेलं ज्ञान एकापासून एकाला सांगायचं, एकापासून एकाला सांगायचं आणि ते झाकून सांगायचं, पुन्हा उघडं करायचं नाही, अशी आलेली परंपरा होती. पण ज्ञानेश्वर महाराज म्हणे का माझं एवढीच इच्छा आहे का हे ज्ञान मला मुक्त सांगण्याची आज्ञा द्या. कसं
मुक्त
मुक्त सांगता आलं पाहिजे सगळ्याला, उघडं सांगता यावं हे ज्ञान. आणि मग त्यांना ते निवृत्तीनाथाला प्रार्थना केली आणि निवृत्तीनाथ म्हणे का ज्ञानबा हे काही करता येणार नाही, अशी गुरु परंपरा आहे का एका शिष्यानं एकच गुरु करावा आणि त्यांना तिची गादी चालवावा आणि बाकीच्या समाजाला नुसता आशीर्वाद द्यावा. ज्ञान नाही सांगू बाकीच्या समाजाला, त्यांना काय करावं गुरुनी फक्त आशीर्वाद द्यावा, त्याची जी इच्छा असेल ती पूर्ण व्हावा. आणि मग या सामान्य जीवाची इच्छा काय, या नाशिवंताबद्दलच्याच राहत्या, मुलगा व्हावा, घर मिळावा, आणि अशी इच्छा घेऊन गुरुकडे जाते. मग गुरु त्यांना देतो आशीर्वाद, जा तुझं काम होईल. मग त्यांचा संसार मोठा होतो, ज्याला मुलं नाही त्यांना मुलं होते, ते म्हणते गुरुच्या कृपेनं हे सगळं झालं, पण झालं काय, झालं काय, नाशिवंतच मिळालं ना जे मिळालं ते.
हो, नाशिवंतच मिळालं.
मग हे ज्ञानेश्वर महाराजाला मान्य नव्हतं. ज्ञानेश्वर महाराज म्हणता की चौऱ्याऐंशी लक्ष हा जीव फिरून आल्यानंतर त्याला मनुष्य देह भेटतो आणि मनुष्य देह भेटल्यानंतर पुन्हा संसारच करायचा आणि संसारच मागायचा. म्हणजे यांना तर अनेक जन्मामध्ये संसार केलेला आहे, किड्याच्या शरीरात, मुंगीच्या शरीरात, गाईच्या, पशु प्राण्याच्या शरीरात संसार आहेच ना. तिथं लेकर बाळ झाले, तिथं त्याचं संगोपन केलं. कुत्र्याच्या पिल्ल्याची अवस्था कुत्री करतीच ना, कसं का होईना. मग त्या प्रत्येक जन्मामध्ये संसार करता येतो, पण मनुष्य देह नुसता संसार करण्यासाठी नाही मिळाला. तर मनुष्य देहात संसार करायचा, संसार म्हणजे खूपच कमावा असा मुळीच उद्देश नाही बरं का. संसार फक्त आपल्या शरीराची अवस्था राहावा, शरीराला खायला भेटावा, राहायला भेटावा, वस्त्र भेटावा, निवारण व्हावा शरीराचं, आणि याच्यासाठी संसाराची भगवंताने व्यवस्था केलेली आहे.
हो.
पण लोकांना जे करायचं तिथं विसर पडला आणि जे न करायचं तिकडं मनाची वृत्ती जास्त वाढलेली. मग हे इतकं जमू लागलो, इतकं जमू लागलं की त्या जमवण्यानंतर
ते आनंद द्यायचे.
जमवण्यामध्ये काय होतं, मग आपल्याला वेळच मिळाला ना ते करण्यामध्ये, मग त्याच्यात सगळे व्यस्त आहे करण्यातच, आणि किती करू राहिले तरी समाधान कोणाला नाही. मग आता संसार करणाऱ्याला समाधान नाही याच्यात नवलच नाही. पण व्यास महर्षी एवढे ज्ञानाचे सागर होते, त्यांना अनेक वेद, त्यांना एक वेद प्रसन्न झाला तर ते वेद समजल्यानंतर त्यांना वाटलं की हा वेद समाजाला कळला पाहिजे, अशी त्यांना तळमळ होती. मग त्यांनी त्या एका वेदाचे चार वेद केले. कोणी?
व्यास महर्षीनं एका वेदाचे चार वेद केले, काहून की वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्याला कळावा म्हणून. जसं आता आपण नाही का ह्या अभंगातून वेगळं, त्या अभंगात वेगळं, पण सांगायचं एकच असतं. तसं चार भाग झाले वेदाचे. मग चार वेद केले, सहा शास्त्र केले, उपनिषद केले, अठरा पुराण केले. मग व्यास महर्षीनं एवढं भ- भगवंताबद्दल एवढं काही माहिती सांगितली. आणि एक दिवस सरस्वतीच्या किनाऱ्यावर जाऊन बसले, उदास चेहरा, आणि इतके उदास की असं वाटायचं का सगळं हातातलं आलेलं सगळं नष्ट झालं, एवढी उदासी त्यांच्या चेहऱ्यावर नारद महर्षीला दिसली. नारद महर्षी तिथं आले आणि बघतात व्यासाकडं, ते व्यास व्यास असे उदास दिसले नारदाला. मग नारद म्हणू लागले की व्यास महर्षी, तुमच्या चेहऱ्याकडे बघून मला आज